घेऊन जा कलिंगण, द्राक्षे आणि असं घेऊन जा, खाजा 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 लाडू असं त्यांना घेऊन जा, खुश ठेवायचे मस्त.
कोणाक?
ते हेंका घरवाले हेंका पंकज पंकज राव.
हो सांगा ना तीनशे.
काय दा
हो माफ केलास लाडक्या भावानं, माफ केलास या.
तुमच्या घंटा पण पसंत पडत नाही हा?
ना ते वाजत नाही हो.
किती घेतलं?
वाजत नाही हा?
हो वाजली वाजली.
तोंड बरा तुमचा वाजता.
हा वाजता तोंडा सगळ्यांचीच वाजत. माझा तर घाय घेऊचा रे, कपडे ठेवतो
एवढा सामान घेऊन चलाक जमत नाही तरी पण त्या दुकानात फिरताच अजून. पुढे
घेऊचा त्याला घेऊचा
मी चाललंय सांग मग, मागा झोप इली हा. चल बाय, भेटूया पुढच्या भागात.
अरे माका का अरे माका तर या घेऊचं होते ते काय काय घ्यायचा माका नेत चल.
हा मग तू जा, मी जातोय.
तर मंडळी अशा प्रकारे ही बघा जत्रा खरेदी करून झालेली आहे. अख्खी जत्रा नाही केलं गेला तरी हे बघा चटई बिटई खरेदी केला. हे बघा पुष्पाकडे बघा काय आता. म्हणजे तुका जोड्याने येऊचा होता मग
ना.
मग
अरे तू घाबरे राहायचा ते बंद कर.
हा केलंय, बंद केलंय, चल
म्हणजे काय आता सांग. हा बंद कर रे.
नाही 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 बंद केले नाही हा चल
माका माहित आहे सांगणार
सांग सांग नाही तर हयच उतरवणार.
केला बंद.
जीव गेलो तरी नाही चालत.
<laughs>
तुम्हाला तर कशा कोण कळत नाही. आपण बोलताना विचार
आता काय नाही ठेवू दे, मी सांगा तुम्ही माका नेतात ना, तुम्ही माका नेतात ना.
आ
मग तुका बोला की नाही प्रेमाचं लग्न केलं,
त्याचा म्हणणं
त्याच म्हणणं प्रेमान बोलत नाही ता.
म्हणणं म्हण
पिंके सांगता.
हे वेवाले वाज बंद कर ना जरा, तुका काय आहे हा
नाही नाही नाही,
पण तू लग्न केला प्रेमाचं लग्न ना, मग तर भांडा काय मी
कळता की
सही आहे सही आहे. प्रीता
पुष्पा सांगत कसा मला वेळच देत नाही, मला वेळच देत नाही.
मला वेळच नाही देत.
पंकज भाऊजी हे का खाजा देणार? मग भारी आहे.
आणि पुष्पा खाणार.
आणि तुका काय देणार?
लड्डू
हो लट.
डाय डायलॉग त्याच्याकडे भारी असतो. ये एका झाला रे
पण आज पुष्पा तुका गाडी लागली नाही ना? खरा सांग.
लागत तर बेच आपले
पण अरे लागात पुढचा. अगो आता लागली काय?
नाही
मग कशामुळे लागली नाही? रोज गाडीत बसल्यावर तू पंकज घोवाचा विचार कर, मग गाडी लागत नाही.
जगा. हा
आता कळाला?
माहित आहे असल्यावर माका लागत.
हा सही आहे सही आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही पोचलो आहोत कुणकेश्वरच्या जत्रेत आणि मागची मंडळी मागेच राहिलेली आहेत. आणि प्रवासातली धमाल तुम्ही बघितलाच काय धमाल उडवल्यानी ती. पंकज नसताना पण तुमका पंकजाची सगळी धमाल मिळालेली आहे. <coughs> आणि घसो बघा, कलच्या प्रवासात धूळ माती फटाके यामुळे जवळ घसो गेलेलो.
आणि आता आणि तसेच आता आम्ही कुणकेश्वराचं दर्शन घेणार, पण तेही तुम्हाला या व्हिडिओत दिसणार नाही, कारण की ते ऑलरेडी मी दाखवलेलं आहे. त्यासाठी तुम्हाला आधीचा व्हिडिओ चेक केले पाहिजे. आधीच्या दोन व्हिडिओमध्ये मी सगळे जेवढे देव आम्हाला वाटेत मिळाले, जे कुणकेश्वरच्या भेटीसाठी चालले, ते सर्व दाखवलेले आहेत. ही बघा, देवळात देवळात जाण्याआधी यांनी शॉपिंग चालू केलेली आहे. ही बघा.
नऊशे रुपये, नऊशे रुपये जोडी.
तर बघा मित्रांनो, मगाशी तुमका सांगितलं, ही मंडळी अजून देवळाचं दर्शन पण देवाचं घेतलेलं नाही आणि त्याची शॉपिंगच्या मार्गात लागली. हे बघा, चटई दाखवा रे.
अरे ना सपले सपले सपले
हे बघा,
गाडीचे सपले चटई सपले.
आता आम्ही आधी पहिले गाडी ठेवून येत आहोत, मग देवळात जातो, नाही तर एवढी सगळी घेऊन जाऊचा लागणार. हे चल ते
चल पटकन देव येता.
चला. तर मित्रांनो, वाटेत सबस्क्रायबर भेटतात, पण रेकॉर्डचा बटन दाबूचा त्याच्यात जरा गोंधळ होता. कॅमेरा चालू होता पण रेकॉर्डचा बटन दाबूच नाही गोंधळ होता. त्यामुळे उद्या तुम्ही व्हिडिओ बघितल्यावर बोलशाल की अरे आमचं शूटिंग घेतलेलं तर खय गेला. तर तो गोंधळ कॅमेऱ्यातला बटन दाबूचा ह्याच्यात कळत नाही पटकन. मी तुमका बरेचदा ह्या सांगितलेलं आहे. पिशी आणलास एवढी मोठी, भगवान तुका पैसे देऊन पाठवले ना एवढे, काय तर घेऊन ये.
तुम्ही दोघं मागे गोवान गोवान झाला यांच्याकडनं की.
भगवान सांगितल्यान वा भारीचा गो. म्हणजे बाबलो खंय गेलो रे गर्दी ते
अरे बाबलू
खंय दिसता? तो एकटोच गेलो तो. पुढे लाग गो, पुढे लाग, लोकांका दिसत नाही, तू मागे लपतोस ता. मग लोक विचारतात पुष्पाताई कुठे, पुष्पाताई कुठे,
मागे आहे, मागे आहे ना.
मागे आधी सांगायची.
फळासाठी घेऊन जा कलिंगण, द्राक्षे आणि असं घेऊन जा, खाजा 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 लाडू असं त्यांना घेऊन जा, खुश ठेवायचे मस्त मग ते हेंका घरवाले हेंका पंकज पंकज राव आणि बघ ना हो मग तुका म्हणणार शाबास आमची पिंकी छान आहे असं म्हणणार, पिंकी म्हणणार.
कोणाक? पिंकी, प्रेमान पिंपी पिंकी म्हणता. अरे
<laughs> होय भारी म्हणणार.
ह्या आमका कधी सांगितलं नाही.
या कल येत असता देवाबरोबर गो, कल देवाबरोबर येतच ना, तेवढी तुझी सोय झाली असती.
पायाची साला गेली असती.
पण ह्या वर्षात एकदा की नाही त्या निमित्तानं दर्शन भेटता, पायांक चलक भेटता, पायांची चामडी जातो, एक आनंद असता. चौका
ह्या कधी इला आधी ह्या अशा कार्यक्रमात?
आलो गेला पण नेऊ गेला त्या पंकजाक ना काहीतरी करंजन द्राक्षे चप्पल.
आता म्हणता देवासाठी नाही इला, खरेदी करू गेलेला.
हा खरेदी करू होय हो बोल काय दा.
हा चला रे. तर मित्रांनो दर्शन बिर्शन घेऊन झालेला आणि दर्शन घेईपर्यंत आम्ही देवांबरोबर फिरत आगत. ह्यांनी बघा बॅटी, नंतर काय काय साळण, ही मेकअपचं सामान विमान घेऊन झाली पण ती बघा. आणि एक एक ती फिरत राहिली. आणि मुळात आता माका झोप इलेली आहे, त्या कारणान मी घरात कधी पोचते असं झाला. आता पुढची जबाबदारी बाबलो घेणार हा, कारण माझ्यात आता ताकद नाही हा. भूक लागली हा, मग तुमका थांबाक सांगितलेला होता. पूर्ण पिला ना लसी.
बघतास? हा
एक दोन तीन चार पाच. तू काय रे
लस्सी
किती झाले? सहा.
हे आपले सबस्क्रायबर आहेत.
दुसरा रात्री येऊन गेला,
आता दिवसाचा नाही फिरत,
त्या दिवसाचा नाही फिरत.
उन्हा उन्हात काळा होत होता म्हणून. काय आहे काय गाचा वाचा काय घेतलं असतं बघूया. ते बॅट मध्येच आईच्या गावात ना आता पडणार होतं. तर मंडळी लस्सी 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 पियाला आणि आता लस्सी पिऊन आता तवो शोधता.
तर मित्रांनो आता आम्ही तव्यांच्या तव्यांच्या बाजारात दिला.
हा बाजारात दिला तव्यांच्या. होय अकडे वागो.
यो दीपिका
ए कार्टे थांब ना, भिजलाय ना कार्टे.
धर धर धर.
मेरे पाणी कार
थंड हो, थंड हो जरा, थंड हो.
साडेतीनशे.
टोक्या ना साडेतीनशे
खुळ्यानं
माका त्यातलं काय कळत, माका विचारू पण नको. हा
कोणाक जाड लागता, कोणाक पातळ, त्याच्यापेक्षा जाड कसलं गॅस तुझं?
गॅसवर आता नाही बा, आम्ही चुलीवाले होत आहोत. गॅसवर नाही भाजीत भाकरी. गॅसवाली ती वेगळी आहे.
भाभीजी बघ, भाभीजी ते कशा राहुला भाभीजी सारख्या.
पंकज की
वर लागता म्हणणं. बाबाजीच आहे, बाबाजींची सकाळची साडी आणि बाबाजी पण आहे.
हा तर कशी त्यांच्यासारखीच साडी नेसला, बरोबर बोललास. हा भांडी घासू घेतलं.
बिस्किट काढा सगळे होते काढा. अहो जाडच पाहिजे.
तुझा काय बाबा?
ए बाबा तो झाला ना मग
लाव लाव तव्याच्या हात तोंडाक लाव, म्हणजे आणखी गोरो होतलं.
साडेतीन तीनशे घ्या ना. मोठे ते साईज. किती सांगताय? साडेतीनशे.
कमी करा.
फुल साईज तवा ते बारा इंची.
किती आहे सांग?
तीनशे.
किती सांगले
साडेतीनशे. चारशे सांगितलं, साडेतीनशे द्या.
चारशे कधी सांगितलं?
का कधी सांगला?
चारशे नाही, साडेतीनशे माका पासून साडेतीनशे चांगला.
चारशे. हो साडेतीन.
साडेतीनशे चांगला.
हे बघा साक्षी झालं.
बरं तीनशे द्या चला.
तव कसो?
भिड्याचो आधी त्या भिडा सांगान फसवतात, लोखंडाचे असतात म्हणून म्हणतोय.
मार आणि पैसे दे फुटला की.
हा
या जर त्याच्यावर मार आणि फुटला की पैसे दे माका. नाही फुटला तर मी देते तुका, डबल देते, डबल पैसे.
तेव्हा ना
या त्याच्यावर मार नाही तर वरनं टाकते का फुटणार.
फुटणार नाही, फुटा कोयो. हा
फुटा होय, फुटला तर भीड म्हणायचा, नाही फुटला तर असं तर लोखंड म्हणायचा.
हा
हा असा
असा.
हो सांगा ना तीनशे.
काय दा
हो माफ केलास लाडक्या भावानं, माफ केलास या. ह्या आता आमच्याकडे दोन तीन पडा पडा ना. ह्या कसा हो?
त्याच्यात हाफ फ्राय करायचं, अंड घ्यायचं टाकायचं मस्त हाफ फ्राय करून काढायचं.
ह्या
मग त्यासाठी
कुदळ कशी हो कुदळ?
हो ह्या कसा?
पिकावापेक्षा कुदळीची किंमत वाढली.
किती बोललं
सहाशे रुपये तरी साडेचारशे.
लाडक्या भावांचा भाव वाढलो.
यंदा तो हप्तो इलो गो, आता तो नाही इलो तेव्हा इले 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 नाहीत म्हणून सांग त्यांका.
तुमका लाडक्या बहिणींचे पैसे येल्यावर भाव वाढणार लाडक्या भावांचे.
तुम्ही खंयसुरले?
आबलोली. हा माहित आहे माका, माझ्या मैत्रिणीचं गाव होतं आबलोली.
गणपती पुळ्याचे. आता कढईचं काय झालं तर मग सांगणार कोणा?
हे तो कोणाक सांगणार पकडणी नाही, माझी मैत्रीण आहे तिकडची
आबलोलीतली, आबलोली
आबलोलीतली, कॉलेज कॉलेजमधली, म्हणून मग आठवलं त्यांना.
कॉलेजमधली आहे ते पण नोट बघतात हो <laughs> करीचा ते तर कमी करून देतात. काय करतास? झाले बरोबर झाले, मग मी काहीच केलाच नाही. मग
चला
आमकां नाही काय आता काय वजा कसा नेणार तिका त्या कढईक नी तव्याक आता पाचशे रुपये खर्च रिक्षेन नेवचो म्हटलंच तर.
रिक्षेन जाणार आता.
एळियातले ते एळियातले ते कलिंगडाचो मार बघूया, टाक रे बुवा कलिंगड टाकता येऊ, मार बघून दाखव का दाखव.
हा दाखव दाखव तरच तुका बॅट देणार नाही तर नाही.
हा नाही तर बॅट नाही.
तुमच्या घंटेंचो आवाज तिकता का दिलो म्हणून मी इलोय. बाबलो म्हणता घंटा वाजवीतच येतात की काय. गेले चार तास तुम्ही घंटेच्या मागे आस. अरे
हो धरा.
तुमच्या घंटा पण पसंत पडत नाही हा,
नाही ते वाजत नाही हो.
किती घेतलं?
वाजत नाही हा,
वाजली वाजली.
तोंड बरा तुमचा वाजता.
हा वाजता तोंडा सगळ्यांचीच वाजत.
देवाचं नाव फक्त मेन, तुम्ही शॉपिंग असता तुमची. ह्या आता माका कळायलाच हा. काय घेता?
सत्तर.
काय काय
या म्हातारीचे
म्हातारीचे केस तुझ्यासारखेच दिसत सेम.
कर्णाचेच पिकले का उद्या संध्याकाळी काळे करूक लागलो.
दाखव असे दाखव माका. हा सेम बघ तुझ्यासारखेच.
ह्याच नाही
काय
माझा तर हा घेऊते रे कपडे
एवढा सामान घेऊन चलाक जमत नाही तरी पण त्या दुकानात फिरताच अजून. ती चाळण काय टकल्यावर घालणारच.
ही गेली
ती गेली, तुझ्यावर रापत रवत नाहीत कोण. तर मित्रांनो यांच्याबरोबर फिरान फिरान माका आधी धमाक झालेला, पण यांचा यांचा काय यांचा काय अजून होत नाही.
तुझ्यामुळे काय
हा माका झोप पण एवढी इलेली हा, पण यांचा अजून होताच अजून.
चला.
त्या पुष्पा अजून काय ना काय घेताच आता बघा.
तकडे जाऊया चला. त्या पुष्पाचा अजून काय घ्यायचा होता बॅग आहे की का?
आता रवान दे तू, चल माका झोप इली आता.
आता झोप येत आणि मग आम्ही गेलो असतो फिरान.
मग तुम्ही द्यायचा होता
एवढं आता काय रवला तुमचं पण?
झोप जाऊ नको का?
त्याच्यातून मोपा
आता एकटाच गेला ता बघ. थांब थांब नको जाऊ, थांब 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 दे का, थांब दे पुढे.
घेऊचा त्याका घेऊचा.
मी चाललंय सांग मग, माका झोप इली हा. चल बाय, भेटूया पुढच्या भागात.
माका का माका ते या घेऊचं होते ते.
हा मग तू जा, मी जातोय.
काय घ्यायचा? माका ने कर. हा काय
जा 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 पटकन.
काय घ्यायचा?
ही लाव तोपर्यंत नक्की.
हा जा. हा
काय घ्यायचा?
अरे जा सांगतो असं काय.
मग तू थांबव.
हा थांबणार जा.
नक्की.
हा चल.
अरे नाही थांबव.
अरे थांब ना, चल तू पटकन जा. हा हा जा.
बाय तुझ्या
कमरेचा, गुडघ्याचा, मणक्याचा, सांधे खांदे दुखत असतात.
ते का तिथे कपड्यांच्या इथे
कुठे इथेच? हा तुम्ही काय सुरली?
देवगड मध्ये
हा गेल्या वर्षी भेटलेलात बरोबर.
मालवणी येते का विचारलेलं, बघितले आम्ही तुमचे व्हिडिओ.
हा
काय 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 सांगलंय का?
हा काय म्हणतास? हा पुष्पाताई आले आज. काल पूनमताई आलेले, आज पुष्पाताई आले.
मागच्या वर्षी पण आम्ही होतो.
होय होय. तो काय पुढे गेलो आज? नाही
ए चल.
चला चला गो.
देवळात चला.
माऊलाला काय तर काकांचा काय तर ब्लँकेट घेतलं नी.
तर नको आता, तर आम्ही रस्ते तकडे घराडे येते तेव्हा गावी. तर मंडळी चला, पुष्पाचा असा काय त्या पुष्पाची खरेदी चालू आहे आता. काय तर द्राक्षापेक्षा खाऊचा बिवचा आहे नाही तर तुमका पेटकावून घरात पिटा मग काय
द्राक्षा नको. आहे खाजा घेतला हो.
घेतलास ना ते चटई. हो ही ब्लँकेट कशी? या चायनीज घ्या चायनीज. हे कोण रडता?
हॅलो,
काल काय गमलास ना?
पाचशे एक रुपये.
होय होय. रुंदी गो तो रुंदी. तर मंडळी अशा प्रकारे ही बघा जत्रा खरेदी करून झालेली आहे. अख्खी जत्रा नाही केलं गेला तरी हे बघा चटई बिटई खरेदी केला. हे बघा पुष्पाकडे बघा काय आता
आजारी येत.
पिंक्या त्याच्यापेक्षा मेन हा. विनू पुढे आहे गाडी इकडे कंटाळलो, त्याका झोप येऊ लागली. माका आता देवांबरोबर परत घराक जाऊचा.
होया गाडी होया यो होया.
हे चल इलाव लालवाले
हे राहतो ना ते रावतले तू टाक चल. मी बॅग पण टाक होतो. मी जाम होतो माझ्याकडे पाहिजे.
चला बोजा बिस्तर गुंडाळून झाला ना तुमचा? झालं. पुष्पा कधी विचार काय राहुला काय अजून?
हे मावशी राहुला घे.
झाला
हा राहुला झाला सगळा
ह्या घेऊसाठी गेले बघू बघू कसले बॅग आहे.
म्हणजे मनासारखं सगळं मिळालं ना?
त्या फुकटचे शंभर.
थांब गो. तर मित्रांनो अशा प्रकारे सगळ्यांची शॉपिंग करून झालेली आहे आणि माका तर जामच कंटाळा इलेलो आणि आता जाऊया घराकडे.
पण माझं ठेवलं.
तर भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बाय बाय.
चला आता आम्ही देवांबरोबर.
आणि बाबलो हे थांबणार देवांबरोबर.
काय हो? होय होय
अरे
चला
चला तर भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत Bye bye.
बाय बाय. आम्ही.